शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तर अखेर आता राहिलेला जो काही पीक विमा होता रब्बीचा, त्याचप्रमाणे आता खरीपचा जे काही दोन हजार चोवीसचा पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा जमा झालेला आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा किंवा तुम्ही इथं पीक विमा टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमाचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे, शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही संपूर्ण पीक विम्यासंदर्भात माहिती चेक करू शकता. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही अशाने सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. शेतकऱ्याकरिता लॉग इन करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता जे काही मोबाईल नंबर, तर भरपूर शेतकऱ्यांची इथं मोबाईल नंबर डॉट रजिस्ट्रेट असं दाखवत असेल. तर आता जे की तुम्ही पीक विमा फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर दिला होता ते मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण कॅप्चा जे इथं टाकून घेऊया. कॅप्चा टाकल्यानंतर इथं तुम्ही जे आहे व्यवस्थित तुम्ही तुमची माहितीतून फिलअप करून घ्यायची आहे. आता तुमचा जो काही पीक विमा फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर दिलेला होता ते मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला कोणत्या तारखेला पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे ते सुद्धा दाखवणार आहे. इथं आता आपण मोबाईल नंबर जे की टाकून घेऊया. त्यानंतर ओ टी पी सेंड झालेला आहे. तर आपल्या मोबाईलवरती ओ टी पी इथं आलेला आहे, तर ओ टी पी आपण इथं टाकलेला आहे. सबमिटवरती आता आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. तर आता आपण जर ओ टी पी आलेला नसेल तर तुम्ही इथून रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. ओपन झाल्यानंतर यावरती तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर आता यामधून तुम्ही दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीसचा पीक विमा चेक करू शकता. फॉर एक्झाम्पल आपण इथं दोन हजार चोवीस सिलेक्ट केलेला आहे. तर इथं इथं थोडंसं इकडं ड्रॅग करायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता जे की अकरा हजार पाचशे अठ्ठावीस रुपये जे की क्लेम इथं आलेला आहे. कधीचा क्लेम आलेला आहे इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं दोन हजार चोवीसचा. जर मी इथं खरीपच्या जागी रब्बी सिलेक्ट केलं तर इथं आपल्याला काहीच दाखवत नाही, म्हणजे या शेतकऱ्यांनी रब्बीचा पीक विमा भरलेला नाही. तर इथं आपण जर खरीप सिलेक्ट केला, खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला जे की याचे पैसे आहेत ते इथं शो होत आहे. तर इथं टोटल क्लेम पेड यावरती जे तुम्ही चेक करून कोणत्या तारखेला जमा झालेले आहेत ते बघू शकता. तर इथं जे काही डेट आहे इथं आलेले आहेत ते त्यानंतर इथं किती अमाऊंट कोणत्या पिकासाठी मिळालेलं आहे इथं डेट एकोणतीस चार दोन हजार पंचवीस, अठ्ठावीस चार, त्यानंतर अठ्ठावीस चार जे काही इन्स्टॉलमेंट आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथं जे काही टोटल क्लेम पेड आता जे काही झालेलं आहे जमा, तर इथं आपण जर दोन हजार तेवीस सिलेक्ट केला तर दोन हजार तेवीसमध्ये अठ्ठावीस हजार पाचशे चौवेचाळीस, त्यानंतर इथं जर आपण खरीप सिलेक्ट केलेलं होतं तर इथं आपण रब्बी सिलेक्ट केलेला आहे, तर रब्बीचा सुद्धा यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे जे की रब्बीचं आहे. जर इथं आपण खरीप सिलेक्ट केलं तर खरीपचे सुद्धा अमाऊंट तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर इथं दोन हजार बावीसचा जर सिलेक्ट केलं तर दोन हजार बावीसमध्ये इथं काहीच दिसत नाही आहे. तर इथं आपण जसं काही चेक केलं दोन हजार पंचवीसचा आता भरणे फॉर्म लवकरच सुरू होतील. त्यानंतर इथं दोन हजार चोवीस सिलेक्ट केल्यानंतर इथं जे काही टोटल क्लेम पेड, आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला पीक विमा मिळाले नाही, तर लाईव्ह प्रूफ तुम्ही इथं बघू शकता जो काही इथं दोन हजार चोवीस आपण सिलेक्ट केलेला आहे. खरीपसुद्धा आहे, तर खरीपचे जे काही अमाऊंट आहे तिथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांना याचा जो काही लाभ आहे ते त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून पैसे जमा झालेले आहे. तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत व तुम्हाला याचा पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशाने तक्रार करून सुद्धा पीक विमा मिळवता येणार आहे. तर अशा शेतकऱ्यांनी आता ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमचा राहिलेला पीक विमा इथं मिळवता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक चार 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 सात तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून किंवा व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आपल्या. त्यानंतर जे काही प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे जे काही व्हॉट्सअप आहे तर यांच्याशी चॅट करून तुम्ही हवी असलेली माहितीतून मिळवू शकता. त्यानंतर इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे जे काही पीक विमा कंपनीचे जे काही इथं सेंटर दिलेले आहेत तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करूनसुद्धा तुम्ही तुमचा जो काही एरियामध्ये तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स जे काही इथून तुम्हाला हेल्प करतील तिथलचे जे काही पीक विमा कंपनी आहे. तर अशा प्रकारचे अपडेट्स व नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही दोन हजार चोवीसची जे काही खरीप पीक विमा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या चॅनलवर असेच व्हिडिओज आणि अपडेट्ससाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.